Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रमंडळींनो, आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी आणि झणझणीत mushroom chilli. Hotel style mushroom chilli आता घरच्या घरी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. मशरूम प्रेमींसाठी आजची खास ही रेसिपी आहे. पार्टी स्नॅक्स असो किंवा संध्याकाळचा चटकदार पदार्थ, मशरूम चिल्ली नेहमीच एकदम परफेक्ट. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या स्पेशल मशरूम चिल्लीला. अशा प्रकारे मी मशरूम घेतले आहेत. आपल्याला फ्रेश मशरूम घ्यायचे आहेत, मधून आपल्याला कापून घ्यायचे आहेत. एका मशरूमचे दोन तुकडे करून अशा प्रकारे व्यवस्थित आपण कापून घेऊया. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत मशरूम आपल्याला. मी कांद्याची पात घेतलेली आहे, हिरवी मिरची, किसलेला अद्रक, बारीक कापलेला लसूण आणि शिमला मिरची आणि जी कांद्याची पात आहे तिचाच कांदा आपल्याला या भाजीमध्ये वापरायचा आहे. आता मशरूम चिल्ली म्हणजे काय? मशरूम चिल्ली हा एक इंडो चायनीज प्रकार आहे. यात मशरूमचा मऊपणा आणि चायनीज सॉसचा झणझणीत स्वाद एकत्र येतो. आता मी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मॅगी मॅजिक मसाला टाकणार आहोत आपण. छान आपल्याला ज्याप्रमाणे आपण भजीचं पीठ कालवतो त्याप्रमाणे मिश्रण आपण बनवतो तसंच आपल्याला हे चण्याचं पीठ कालवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. अजिबात गुठळ्या राहता कामा नये याच्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान आपण एकदम मीडियम कन्सिस्टन्सी बनवून घेणार आहोत. हा पदार्थ ड्राय किंवा ग्रेव्ही दोन प्रकारात मिळतो. आता तुम्हाला मशरूम चिली खाण्यासाठी कोणत्याही हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारे मी कन्सिस्टन्सी केली बघू शकता. तेल छान आपण गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मशरूम चिल्लीची चव कशी असते? थोडी तिखट, हलकी गोडसर, थोडी आंबटसर आणि खूपच चविष्ट झणझणीत मसालेदार. तुम्ही मशरूम प्रेमी आहेत तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळूहळू मशरूम टाकणार आहोत. ही मशरूम चिल्ली पार्टी स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, स्टार्टर म्हणून खाऊ शकता, फ्राईड राईस किंवा नूडल्ससोबत खाऊ शकता. संध्याकाळी चटकदार काहीतरी तुम्हाला खावंसं वाटलं तेव्हा पण तुम्ही मशरूम चिल्ली बनवू शकता. अशा प्रकारे आपण मशरूम छान तळून घेणार आहोत. मस्त बेसनाची कोटिंग आली आहे मशरूमला बघू शकता आणि मशरूमचा सुगंध घरभर दरवळला आहे. शाकाहारी लोकांसाठी एकदम उत्तम असा स्टार्टर म्हणून मशरूम चिल्ली ओळखली जाते. हॉटेलसारखी टेस्ट घरच्या घरी मिळते. पटकन तयार होणारा आणि सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. अशा प्रकारे मी सर्व मशरूम तळून घेतलेले आहेत.
मस्त रंग आलाय मशरूमला, क्रिस्पी असे हे मशरूम तयार झालेले आहेत. मशरूम नेहमी फ्रेश घ्यावेत म्हणजे चव अजून छान येते. त्याच तेलामध्ये आपल्याला बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे. छान हाय फ्लेम ठेवूया, म्हणजे ज्याप्रमाणे चायनीजचा आपण बनवताना हाय फ्लेम असते तशीच फ्लेम ठेवायची आपल्याला. किसलेला अद्रक टाकला आहे, हिरवी मिरची टाकली आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही मिरची ॲडजस्ट करू शकता. हा सुगंध आला की कळतं की डिश मस्त तयार होते. मस्त आपल्याला हाय फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. ही डिश लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट डिश आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी बनवली ना, तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. हे तुम्ही मशरूम चिली चायनीज नूडल्स किंवा नान रोटी कशासोबतही खा, अप्रतिम लागतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. जो आपण कांदीच्या पातीचा कांदा घेतला होता तो टाकणार आहोत आणि शिमला मिरची टाकली आहे. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त हाय फ्लेमवर आपण परतून घेणार आहोत. ही डिश ड्राय आणि ग्रेव्ही दोन्ही प्रकारात छान लागते. मसाले आणि सॉस एकदम परफेक्ट मिक्स झाले की याची टेस्ट अजूनच खुलते. आता हे सर्व मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपण पुन्हा मीठ टाकणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा आपण मशरूम तळले त्याच्यातसुद्धा मीठ होतं आणि सॉसमध्ये सुद्धा मीठ असतात, म्हणून मिठाचा वापर थोडा कमीच करायचा आहे. मस्त परतून घेऊया. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. आता कांद्याची पात टाकायची, लक्षात ठेवा जास्त आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या नाही आहेत, फक्त वरच्यावर आपण तळून घेणार आहोत. तुमच्याकडे पाहुणे आले तर तुम्ही ही डिश बनवू शकता किंवा इव्हनिंग स्नॅक्ससाठी सुद्धा ही डिश तुम्ही बनवू शकता. ही डिश एवढी भारी लागते ना, तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही अशी याची अप्रतिम चव आहे. मस्त सर्व भाज्या आपण परतून घेतल्या आहेत. सुगंध तर अप्रतिमच येतो आहे. आता सर्व सॉस टाकायचे आहेत आपल्याला. डार्क सोया सॉस टाकला आहे सर्वप्रथम आपण. रेड चिली सॉस टाकायचा आहे. टोमॅटो केचप टाकले आपण. सर्व एकजीव करून घेऊया, म्हणजे सॉसचा जो एक कच्चेपणा असतो तो निघून जाईल. मस्त हाय फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले आणि सॉस एकदम परफेक्ट झाले ना की याची टेस्ट अजून दुप्पट होते. थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण सॉस एकदम परफेक्ट शिजण्यासाठी. मस्त परतून घेऊया. एकदम साधी सोपी रेसिपी पण खायला एवढी भारी लागते ना.
मस्त उकळी आल्यानंतर जे आपण मशरूम तळून घेतलेले ते टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा छान हलक्या हाताने एकजीव करून घेणार आहोत आपण. मस्त आपल्याला परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. सर्व सॉसची कोटिंग त्या व्यवस्थित मशरूमला आली लागली पाहिजे. मस्त झाले आपले मशरूम चिल्ली, बघू शकता. ही मशरूम चिल्ली एकदा तुम्ही जरूर ट्राय करा. मशरूम चिल्ली ही गरमागरम असताना सर्व करा, अप्रतिम लागते. वरून आपण पुन्हा कांद्याची पात टाकून घेतली आहे. गरमागरम मशरूम चिल्ली खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा.